vitthal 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 vitthal
भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। अलङ्कापुरी रम्यसिंहासनस्थम् पदाम्भोजतेजस्फुरदिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम् चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम् यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
लुलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तम्। प्रतिष्ठानपुर्यां सुधीसङ्गसेव्यम्। चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थ।
जोबा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले चरणी वाहे विवा. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळशी माळ गळा वरकंठे कास पितांबर लल्लाडे गरुडा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येती चंद्रभागे मारे स्नान जे करते होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंग हरी वासुदेव हरे. ओ आरती वदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती. ओ आरती चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखू ध्वज वदरातीत झोवे हृदाच्या तो. ओ आरो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा. नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान धरित कसोभे वत्सलांजल.
श्याम सुंदर गळा वैजयंती माळा मुख कमल जाते श्री मुख कमल जाते सुखाची आकोटी विरले रानस ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता दै दिव्य माल तेणे तेचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखियेले रूप पाहता वघे झाले तज रूप श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तना मना भला खाडा विसरो सारंग पावे ऐसी आरती नर हर जाते आरती पावे जीवन मुकुट जोवे फिरणार पावे सपातेरे थारत जया पावे मिरवते जया पावे मिरवते संत मुनी हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण हृदय धरो सुरासुर उभे नमन कर जोडोने नमन कर जोडोने हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो. एका एकी लीटला जनार्दना पाय एका जनार्दना पायी आरती करिता हरीच्या पाया लागो आरती करो
देवा आरती करो. काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे
संतन गानिक भक्त मिळाले साधू मिळाले
नमन होत आहे
आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. नरनारी बाळा पक पडिले नैना साधू पडिले नैना ओवाळीता श्रीमुखरणी एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गाते मंगळ हरीचे गाते मिळाले वैष्णव जय जयकार गर्जती आरती ज्ञान महाकैवल्य एजा मनोवेधिला माझा ज्ञान जगी हितरे रती कोणे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य एजा मनोवेधिला माझा प्रगट चरणी मस्तक ठेवी महाकैवल्य गेदा साधू संत मनु दिला माझा ज्ञानांतर गगनार्थे पावरण नाही रूप वर्ण गुण दिले तो हारसी हरी पाहिला डोळे भरो. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदिन चरण प्रेमे आलिंगुन अनंत पूजिना कुळीची कुळ देवी तेली ठावी संतांनी तेली ठावी संतांनी बरवे झाले चरण गेलो उगविलो उगविलो संत तुका म्हणे समागमे
तुका म्हणे समाज
नाचू प्रेमे लागलो नाचू प्रेमे लागलो
नाचू प्रेमी लागलो नाचू प्रेमी लागलो नाचू प्रेमी लागलो नाचू प्रेमी लागलो
एक कडवं राहिलं. बरवे झाले शरण गेलो
बरवे झाले शरण गेलो
बरवे झाले शरण गेलो
बरवे झाले शरण गेलो
उगविलो संकष्टी उगविलो संकष्टी
उगविलो संकटे उगविलो संकटे उगविलो संकटे उगविलो संकटे
पाय पाय रोजे तिरगुट राया जतन करिता रत रैसा मी एक पतित परी तुझा पैशी वदन काय राहो चाले आपल्या बाहेर ऐसा मी एक पतित
परी तुझा मुद्रांकित
तुझा महाराज dnyaneshwar mauli जय जय ज्ञानेश्वर. आता विश्वास.
स्वात्मके देवे येणे वागत तो.